PM किसानचा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झाला. थेट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ही रक्कम जमा झाली असून अखेर पीएम किसानचा 20वा हप्ता शेतकऱ्यांना मिळाला. नरेंद्र मोदी साहेबांनी हप्ता वाटपाला सुरुवात करण्यात असल्याचं सांगितले. वाराणसीमधून हे जाहीर करण्यात आले. मोदींनी वाराणसीमधून डीबीटीचं बटन दाबलं. डीबीटी बटन दाबल्याबरोबर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये रक्कम जमा व्हायला सुरुवात झाली आहे. पीएम किसान योजनेचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होत असून 12 जिल्ह्यामधील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे पैसे जमा झाले आहेत. काही ठराविक बँकेमध्येच हे हप्ता वाटप होणार असून 12 जिल्ह्यात आणि 10 बँकेमध्ये पीएम किसान योजनेचा 20वा हप्ता जमा झाला. अखेर शेतकऱ्यांसाठी खुशखबर आली असून स्वतः नरेंद्र मोदी साहेबांनी डीबीटीचं बटन दाबून डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे सोडले आहेत. शेतकरी मित्रांनो, सरसकट सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जरी जमा होत असेल तरी शेतकऱ्यांसाठी सर्वात महत्त्वाची बातमी आली आहे, कारण आता काही ठराविक बँकेमध्येच हे हप्ता वाटप करण्यात येणार आहे. आज जरी शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे सोडण्यात आले असेल तरी सर्व बँकेमध्ये हे पैसे जमा होणार नाहीत. सरकारकडून ज्या ज्या बँकांची यादी जाहीर करण्यात आलेली आहे त्यामध्ये काही खाजगी बँका आहेत तर काही सरकारी बँका आहेत, तर त्याच बँकेमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा होणार आहेत. पीएम किसान योजनेचा 20वा हप्ता जमा होत आहे. शेतकरी मित्रांनो, जेव्हा बँकांना निधी मिळत असतो तेव्हाच हे पैसे शेतकऱ्यांना मिळत असतात आणि जेव्हा बँकांना केंद्र सरकारकडून निधी दिला जातो तेव्हाच पैसे आपल्याला मिळत असतात. परंतु काही ठराविकच बँकेमध्ये हे पैसे सोडण्यात आलेत. 10 बँकांची निवड सरकारमार्फत करण्यात आली आहे. त्या 10 बँकेमध्ये पीएम किसान योजनेचा 20वा हप्ता सोडण्यात आला. शेतकऱ्यांनी आज 20वा हप्ता बऱ्याच शेतकऱ्यांना मिळाला आहे. पीएम किसान योजनेचे पैसे शेतकऱ्यांना मिळाले, परंतु त्या शेतकऱ्यांनी बँका या 10 बँकेपैकी एक असायला हवी, त्याच शेतकऱ्यांना पैसे मिळाले आहेत. शेतकरी मित्रांनो, तुम्हालाही अजून पीएम किसान योजनेचा हप्ता मिळाला नसेल तर लक्षपूर्वक ऐका की नेमकं कोणत्या बँकेमध्ये आज पीएम किसान योजनेचा हप्ता सोडण्यात आला आहे, कोणत्या शेतकऱ्यांना आज हप्त्याचा लाभ मिळाला. 20वा हप्ता वाटपाला सुरुवात झाली आहे, परंतु 12 जिल्ह्यामध्ये सोडण्यात आलेले नरेंद्र मोदी साहेबांकडून डीबीटीचं बटन दाबलं गेलं. 10 बँकेमध्ये पैसे सोडण्यात आले आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, लक्षपूर्वक ऐका की कोणते 12 जिल्हे आहेत, कोणत्या 10 बँकेमध्ये पैसे सोडण्यात आले आहे. डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरच्या माध्यमातून शेतकऱ्यांना आता 20वा हप्ता मिळत आहे, पण 10 बँकेपैकी एका बँकेमध्ये तुमचं खातं असेल तर तुमच्या मोबाईलवरती पंतप्रधान सन्मान निधी योजनेअंतर्गत पीएम किसान योजनेअंतर्गत पैसे सोडण्यात आलेले आहे. ते पैसे जमा झाल्यावर तुम्हाला मेसेज येणार आहे. शेतकऱ्यांसाठी खुशखबर आली आहे, तितकीच महत्त्वाची बातमी देखील आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, आता आपण पाहूया की कोणत्या बँकेमध्ये पैसे जमा झाले आहेत. पीएम किसान योजनेचा 20वा हप्ता HDFC बँकेमध्ये खातं असणाऱ्या शेतकऱ्यांना मिळत आहे, कारण HDFC ही एक खाजगी बँक आहे आणि खाजगी बँक 20व्या हप्त्यासाठी वाटपासाठी पात्र ठरली आहे. HDFC बँकेमध्ये जर तुमचं खातं असेल तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला PM किसान योजनेचा 20वा हप्ता मिळणार आहे, कारण आजच HDFC बँकेमध्ये PM किसान योजनेचे पैसे सोडण्यात आले आहेत. मोदींनी वाराणसीमध्ये DBTचं बटन दाबलेलं आहे. शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे सोडण्यात आले आहे. शेतकरी मित्रांनो, तुमचं खातं जर ॲक्सिस बँकेमध्ये असेल तर तुम्हाला देखील पैसे मिळणार आहेत. ICICI बँकेमध्ये देखील असेल तर आज PM किसान योजनेचे पैसे सोडण्यात आले आहे. योजनेचे 20वा हप्ता युनियन बँकेमध्ये देखील जमा झाला आहे. पंजाब अँड नॅशनल बँकेमध्ये जर तुमचं खातं असेल तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला देखील आज PM किसान योजनेचा 20वा हप्ता मिळत आहे. इंडियन बँकेमध्ये PM किसान योजनेचा 20वा हप्ता सोडण्यात आलेला आहे. इंडियन बँकेमध्ये शेतकरी मित्रांनो, जर तुमचं खातं असेल तर तुम्हाला आज 20व्या हप्त्याचे पैसे मिळणार आहेत. बँक ऑफ इंडियामध्ये PM किसान योजनेचे 20व्या हप्त्याचे पैसे जमा झाले आहेत. ज्या ज्या शेतकऱ्यांचं खातं बँक ऑफ इंडियामध्ये आहे त्या बऱ्याच शेतकऱ्यांना 20व्या हप्त्याचे पैसे मिळाले. शेतकरी मित्रांनो, 20व्या हप्त्याचे हे बँक ऑफ बडोदा देखील जमा झाले आहेत. स्टेट बँकमध्ये खातं असणाऱ्या शेतकऱ्यांसाठी देखील आनंदाची बातमी आहे. स्टेट बँकेमध्ये PM किसान योजनेचा 20वा हप्ता जमा झालेला आहे. PM किसान योजनेचा हप्ता सोडण्यात आलेला आहे. जी बँकेची यादी आहे त्या बँकेच्या यादीमध्ये पोस्ट बँकेचा देखील समावेश आहे. पोस्ट बँकेमध्ये खाते असणाऱ्या शेतकऱ्यांना देखील खुशखबर मिळाली आहे. या 10 बँकेत पैसे सोडण्यात आले आहे, परंतु कोणत्या 12 जिल्ह्यामध्ये हप्ता वाटप होणार आहे हे देखील जाणून घेणं महत्त्वाचं आहे. शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील 12 जिल्ह्यामध्ये पैसे जमा झाले आहेत. थेट शेतकऱ्यांना DBT मार्फत हे पैशाचा लाभ मिळत आहे. तर चला पाहूया की कोणत्या जिल्ह्यामध्ये PM किसान योजनेचा हप्ता जमा झाला आहे. PM किसान योजनेचा हप्ता नंदुरबार जिल्ह्यामध्ये जमा झालेला आहे. नंदुरबार जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये PM किसान योजनेचा 20व्या हप्त्याचे हे पैसे जमा झाले आहेत. शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही परभणी जिल्ह्यामधील असाल तर परभणी जिल्ह्यामध्ये देखील 20वा हप्ता जमा झालेला आहे. सकाळपासून अकोला जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये PM किसानचे पैसे जमा होण्यास सुरुवात झाली असून अकोला जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 20व्या हप्त्याचा लाभ मिळाला आहे. गोंदिया जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये PM किसान योजनेचा 20वा हप्ता जमा झाला आहे. मागील एक तासापासून अमरावती जिल्ह्यामधील देखील 20वा हप्ता मिळाला. PM किसान योजनेचे पैसे हे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामधील शेतकऱ्यांना देखील मिळाले आहेत. आज PM किसान योजनेचा 20वा हप्ता नांदेड जिल्ह्यामधील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झाला आहे. ज्या ज्या शेतकऱ्यांचे बँक सीडिंग डेबिट आहे अशा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झाले आहेत. नांदेडमधील शेतकऱ्यांचा आज लाभ मिळाला. वर्धा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना देखील आज PM किसान योजनेचा 20वा हप्ता मिळाला. 5 मिनिटांपूर्वी नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामधील 20वा हप्ता जमा झाला. PM किसानचे पैसे नाशिक जिल्ह्यामधील शेतकऱ्यांना मिळाले असून सातारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये देखील PM किसान योजनेचा 20वा हप्ता जमा झाला.
पीएम किसान योजनेचे पैसे रत्नागिरी जिल्ह्यामधील शेतकऱ्यांना देखील मिळाले असून रत्नागिरी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीएम किसान योजनेचा लाभ मिळाला आहे. पीएम किसान योजनेचे पैसे हे पालघर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना देखील मिळाले आहे. पीएम किसान योजनेचा 20वा हप्ता पालघर जिल्ह्यामधील शेतकऱ्यांना मिळाला आहे. शेतकरी मित्रांनो, अखेर पीएम किसान योजनेचा 20वा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झाला असून डीबीटी मार्फत हे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झाले आहेत. वाराणसीमधून जेव्हा नोटीस आली होती तर बघा, डीबीटीचं बटन दाबलं तेव्हा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे पैसे जमा होण्यास सुरुवात झाली आहेत. तर बघा, सुरुवात झाली आणि अखेर 12 जिल्ह्यामध्ये हे वाटप ही झालं. 12 जिल्ह्यामधील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे पैसे जमा झालेले आहेत. त्याचबरोबर ज्या ज्या ठराविक बँकेची नावं सांगण्यात आली होती, ज्या बँकांची यादी सरकारकडून जाहीर करण्यात आली होती त्या बँकेमध्ये पैसे वाटप करण्यात आलं आहे. त्या बँकेमध्ये 10 बँकांचा समावेश होता. या 10 बँकेमध्ये आणि या 12 जिल्ह्यामध्ये पीएम किसान योजनेचा 20वा हप्ता सोडण्यात आला आहे. यामुळे शेतकऱ्यांना आनंदाची बातमी तर मिळालीच आहे आणि अखेर शेतकऱ्यांना पीएम किसान योजनेचा 20व्या हप्त्याचा जो प्रश्न पडला होता तो प्रश्न सोडवण्यात आलेला आहे. शेतकऱ्यांना दिलासादायक बातमी मिळाली आहे असून अखेर 20व्या हप्त्याचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेले असून पीएम किसान योजनेचा 20वा हप्ता शेतकऱ्यांना मिळालेला आहे. मोदींनी डीबीटीचं बटन दाबून आणि थेट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा व्हायला सुरुवात झाली आहे आणि 12 महाजिल्ह्यामध्ये हे पैसे वाटप करण्यात आलं आहे. थेट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 20व्या हप्त्याची रक्कम जमा झाली आहे. SY help Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.